अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुका अंतर्गत येत असलेल्या बटवाडी बुद्रुक येथील रहिवासी नितीश आखरे, वय अंदाजे 40 वर्ष, हे ट्रॅक्टरवर मजुराचा व्यवसाय करीत असत. काल रात्री 2च्या दरम्यान ते घराबाहेर झोपले असता काही अज्ञात आरोपींनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करीत त्यांचा खून केला. रात्री 3च्या सुमारास त्यांच्या पत्नी त्यांना ट्रॅक्टरवर मजुरीसाठी जाण्याकरिता उठवायला गेले असता सदरचा गंभीर प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. सदर घटनेची माहिती तात्काळ बाळापूर पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल जुमडे तसेच इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृत्युमुखी पडलेल्या इसमाचा पंचनामा करिता त्याचा मृतदेह बाळापूर ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार नितीश आखरे यांची हत्या जागेच्या वादातून झाल्याचे सांगण्यात येत आहे. बाळापूर पोलिसांनी या घटनेमधील दोषी असलेल्या काही संशयित लोकांना ताब्यात घेतले असून इतर आरोपींचा शोध पोलीस करीत आहे. नेमकी ही हत्या कोणत्या कारणामुळे करण्यात आली याचा शोध सुद्धा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल जुमडे घेत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.